नमस्कार मैत्रिणींनो, Ashwini's Recipeमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत वर्षभर टिकणार असा सांडगा. इथे मी एक ताटात एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. आता याच वाटीने मी सर्व डाळी घेत आहे. इथे मी मुगाची डाळ घेतली आहे एक वाटी, मसुरीची डाळ, उडीद डाळ आणि हरभरा डाळ घेतली आहे. आता ही या डाळी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत आणि या डाळी आता आपल्याला चार ते पाच तास भिजून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने मी यात पाणी घालून ठेवलेले आहे आणि चार ते पाच तास मी ह्याला भिजण्यासाठी साईडला ठेवून देत आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता आपल्या डाळी चांगल्या भिजलेल्या आहेत आणि याला आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. याला आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे आणि हे एका पातेल्यात काढून घेतलेले आहे. यामध्ये मी आता दोन चमचे धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, चवीप्रमाणे मीठ, अर्धा स्पून हळद, एक स्पून लाल तिखट, थोडीशी क्रश करून कस्तुरी मेथी इथे मी घालून घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मी इथे घालून घेतलेली आहे. आता हे आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी ह्याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे घालण्यासाठी आता मी टेरेसवर आलेले आहे. इथे मी एक कपडा अंथरून घेतलेला आहे आणि यावर मी असे छोटे छोटे सांडगे घालून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी याला सांडगे घालून घेत आहे. हा वडा किंवा सांडगा वर्षभर टिकतो. हे पहा, अशा पद्धतीने मी छोटे छोटे असे पूर्ण सांडगा वडा घालून घेतलेला आहे आणि हो हा आता दोन दिवस मी उन्हात वाळून घेणार आहे. आता आपला सांडगा चांगला वाळलेला आहे आणि याला मी आता काढून घेत आहे. अगदी सहज हे निघतात. हे पहा, अशा पद्धतीने मी यांना काढून घेतलेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.